जय शिवराय शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस जुलै आहे आणि जो सरकारनं घाट काढला आहे शक्तिपीठ महामार्गाचा, जे आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं स्वप्न आहे, जे आम्हाला आम्हा आम आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या मुळावर उठले, त्याची आज सरकारी अधिकाऱ्यांतर्फे मोजणी होती माधवनगर या भागाची आणि ती आम्हा सर्व शेतकऱ्यांनी मिळून आम्ही एकजुटीने आज बंद पाडल्या.
ही कुणाच्या बापाची?
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शक्तीपीठ रस्ता या सरकारचं करायचं काय?
रद्द झालाच पाहिजे. खाली मुंडकं वर पाय.
शक्तीपीठ रस्ता शक्तीपीठ रस्ता
रद्द झालाच पाहिजे. रद्द झालाच पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा.
विजय असो.
खासदार राजू शेट्टी साहेबांचा शक्तीपीठ रद्द.
विजय असो. झालाच पाहिजे.
व्हिडिओ करा.
आम्हाला
सरळ सरळ फसवणूक आहे.
फसवणूक
नाही, सरकारला तेच म्हणलं,
हा
फसवणूक आहे साहेब.
तुम्हाला आले ना आदेश, तुम्ही सांगा किती पैसे आल्यात आम्हाला इथं बोला ना.
हा हा
तुम्हाला काय
आम्हाला लेखी दे म्हणलं, आम्ही लेखी देऊ
हा
तुम्ही उगाच कशाला मोगाम सांगताय?
शकत नाही म्हणतात.
होय.
नव्वद हजार सांगायचं कुठल्या तरी शेतकऱ्याला बोलून घेऊन सांगा. मग आमच्या एका शेतकऱ्याला बोलून.
आम्ही बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये या शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समिती स्थापन केलेली आहे आणि प्रत्येक गावामध्ये आपल्याकडे जसा विरोध आहे तसा विरोध आहे. त्याचं कारण सत्तावीस हजार एकर जी जमीन जाणार आहे त्यातली जवळपास ऐंशी टक्के जमीन ही बागायती आहे. फक्त वर्धा आणि यवतमाळ ह्या दोन जिल्ह्यामध्ये सोडलं तर बाकी हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, लातूर असेल, मध्ये बीडचा थोडा भाग येतो, त्याच्यानंतर धाराशिव असेल, सोलापूर, सोलापूर सुद्धा बा बार्शी, पंढरपूर ह्या भागातून, सांगोला ह्या भागातून जो बागायती पट्टा आहे तिथूनच येतो. लातूरचा सगळा मांजरा नदीचा का काठ आहे आणि परभणी तीच परिस्थिती आहे. इकडं सांगली जिल्हा असेल, इकडं द्राक्ष बागायत आणि इकडं ऊस सगळा, आणि कोल्हापूर जिल्हा तर शंभर टक्के बागायत आहे. त्यामुळे सगळ्या बागायती पट्ट्यामधून जात असल्यामुळे शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. पण दिशाभूल अशी केली जाते, सांगली द्यायचं, कोल्हापुरातल्या लोकांनी आता सातबारा द्यायला चालू केलं आहे, तिथले दोन आमदार मोर्चे काढाले आता ती आता त्या दोन आमदार हे त्या शक्तिपीठ महामार्गातल्या रस्त्यातले नाहीतच आहे ना. कोल्हापूर शहरातनं शक्तिपीठ जात नाही आणि चंदगडलाही जात नाही, तो जातो बलतीकडनं. आणि मग अशी सगळी स्थिती आहे. आणि उलट ज्या दोन मंत्र्यांच्या मतदारसंघातून हा शक्तिपीठ महामार्ग जातोय त्या आधी विरोधात होते, आता मुख्यमंत्र्यांनी दटावल्यामुळे गप्पा आहेत, पण अजून समर्थन करण्याची हिंमत अजून त्यांची होत नाही. लक्षात ठेवा, मंत्रिमंडळात असून सुद्धा त्यांची पत्र आहेत आमच्याकडे विरोधाची. तेव्हा अशी स्थिती आहे कोल्हापूर जिल्ह्यात.